नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, ज्वारी, तूर आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये पुन्हा चढउतार सुरू झाले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील बाजारातही वायद्यांमध्ये आज कालच्या तुलनेत नरमाई दिसून आली. आज आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे दुपारी 74.88 सेंटवरती होते, तर देशातील वायदेही 58,800 रुपयांवरती आहेत. बाजार समित्यांमध्ये भावपातळी 7,100 ते 7,900 रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवक काहीशी कमी झाली आहे. कापूस बाजारात अजूनही अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीनच्या बाजारातही चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत नरमाई आली होती. बाजारातील चढउतार कायम असून दबावही आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारी $11.41 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $340 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भाव पातळी 4,100 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान आहे. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. मागील वर्षभर आल्याला चांगला भाव मिळाला, त्यामुळे नव्या हंगामात लागवडीसाठी आले बियाण्याला चांगली मागणी वाढली. याचा दर आल्याच्या बाजाराला मिळत आहे. आल्याचे भाव देशातील बाजारात सध्या टिकून आहेत. बाजारातील आवक कमी असल्याने सध्या आल्याचे भाव सरासरी 6,000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भावपातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले आहेत. आयात तुरीच्या भावातही काही प्रमाणात चढउतार सुरूच आहेत, पण आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. त्यामुळे देशातील तुरीच्या भावालाही आधार मिळत आहे. सध्या तुरीला सरासरी 10,500 ते 11,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासक व्यक्त करत आहेत. ज्वारीच्या भावातील नरमाई कायम आहे. आजही ज्वारीचे भाव अनेक बाजारांमध्ये शेतकऱ्यांच्या अपेक्षेपेक्षा कमीच आहेत. रब्बीची ज्वारी बाजारात आल्यानंतर भाव कमी झाले आहेत. शेतकरी आजही भाववाढीची वाट पाहत आहेत. ज्वारीला मागील 3 महिन्यांपासून 2,300 ते 3,000 रुपयांचा भाव मिळत आहे. हा भाव व्हरायटीप्रमाणे आणि गुणवत्तेप्रमाणे मिळत आहे. ज्वारीचे सध्याचे भाव आणखी काही दिवस राहू शकतात, त्यानंतर दरात सुधारणा अपेक्षित आहे असे अभ्यासकांनी सांगितले. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.